हा बघा, मंदिराकडे जायचा रस्ता आहे. पुढे हायवे आहे, मंदिरवरती आहे. इथून टनलमधून पण रस्ता आहे आणि इथून गेल्यावरती हायवे क्रॉस करावा लागतो. तर आम्ही हायवे क्रॉस करून आलेलो आहे. हा खाली स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे. ते आता आम्ही हायवेवर पोचलोय, बघू शकता तुम्ही. हा खाली एक हायवे लागतो, ह्याच्यावरती परत चढत जायचं आहे. इथून खाली अजून जायचं आहे स्टेशनजवळ. स्टेशनवरून हा रस्ता येतोय आणि हे मंदिर आहे वरती. हा हायवे हा इकडे जातो शिळफाटा रोडला कल्याणला आणि हा रस्ता जातो ठाण्याला.
मंदिराची.
हे बघा, वरती मंदिर आहे आणि इथे मस्त झरा वाहतोय छोटासा, जास्त मोठा नाही हा.
चला.
स्टार्टिंगला खाली हे एक मंदिर लागतं, मारुती मंदिर, आणि हे काय साती आसरा देवी मंदिर आहे. ह्याच्यानंतर बरंच चालत जावं लागते. इथे छोटासा झरा आहे, इथे आम्ही जरा विश्रांती केली, तोंड धुतलं. इथून पुढे आता वरती जायचं आहे. हे बघा, पूर्ण पर्यंत जायचं आहे. हे बघा, भक्तांनी असे काहीतरी आपले मन्नत मागण्यासाठी, इच्छा मागण्यासाठी अशी काहीतरी बांधून ठेवतात. हा प्रवेशद्वार आहे मंदिराचा आणि इकडे झाडांना असं बांधलेलं आहे.
इथे फोटो काढू आपल्या दोघांचे.
तर असं खालून यावं लागते. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे बघा. खालून चालत आल्यावरती इथून चालत यावं लागतंय. शिड्या आता दिसत नाही, पावसाळ्यात पूर्ण झाडे आहेत त्यामुळे दिसत नाही शिड्या, तरी दाखवतो तुम्हाला पुढे. हे आता वरती आलेलो आहे आम्ही. हे आई मुंब्रा देवीचं मंदिर आहे बघा तुम्ही. इथे मेन मंदिर आहे मुंब्रा देवीचं आणि पुढे आहे ते विष्णुदेवाचं मंदिर आहे. हे बॅनर आहे, हे विष्णुदेवाचं मंदिर आहे छोटंसं, खूप भारी आहे. आणि इथून नजारा बघा काय दिसतो. हे समोर एकदम दिसतंय ते कल्याण डोंबिवली आहे, या साईडला mumbra आहे, पूर्ण mumbra आहे खाली. पुढे ती मुंब्र्याची खाडी आहे आणि समोर दिसतं ते कल्याण डोंबिवली आहे. मस्त ढग आणि मस्त हिरवळ आहे बघा. हे पूर्ण डोंगर आहे, किती मोठा डोंगर आहे हा. मस्त हिरवळ सगळीकडे. तर असा नजारा बघायला भेटतो तुम्हाला. परत मी नजारा दाखवत आहे बघा मंदिराच्या बाहेरचा. आत्ता जरा थोडीशी गर्दी झाली, पण इतकी गर्दी पण नाही. मस्त वरती ढग आणि एकदम लांबचा पाऊस पण दिसत आहे. आता थोडंसं ऊन पडलंय, पण लांबचा एकदम नजारा भारी दिसत आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे बघा. खालून चालत आल्यावरती इथून चालत यावं लागतंय. शिड्या आता दिसत नाही, पावसाळ्यात पूर्ण झाडे आहेत त्यामुळे दिसत नाही शिड्या, तरी दाखवतो तुम्हाला पुढे.